हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेत राहा, हसत राहा आणि हसत हसत माझा हा व्हिडिओ बघत राहा. तर दिवाळीच्या सुट्ट्या कशा गेल्या तुमच्या? माझी तर दिवाळीची अर्धी सुट्टी आजारपणातच गेली असं म्हणता येईल, कारण अजून पण घशात खवखव आहे आणि गोळ्या औषधं तर चालू आहेच, पण काही फरक नाही पडला. माझा आवाज पण असा निघत नाही प्रॉपर असा, तरी पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते आजचा हा. <coughs> खोकला पण येतोय, खोकला म्हणजे कोरडा खोकला येतोय, असं पडलं ना तर खूप अशी मोठी खोकल्याची उबळ येते आणि जास्त काही बोलता पण येत नाही आहे. तर आता मी काल जो भाजीपाला आणला होता तो तसाच पडलेला आहे निवडायचा, तर तो मला निवडायचा आहे. मी रुहीला क्लासला सोडून आले, आता जवळजवळ 5:30 वाजले, तिला क्लासला सोडून आले. दिवसभर तर काय आरामच केला, कारण कसं आता डेंग्यूची पण साथ चालू आहे, त्यामुळे नको दुसरं काही वाढव व्हायला, त्यामुळं आराम हा गरजेचा आहे हा आपल्या शरीरासाठी. त्यामुळं म्हटलं आधी आरामच करून घ्यावा. तर आता जशी गावाकडून आली तशी दुपारचा पूर्णपणे आरामच करते आणि आता 5:30 वाजले, तर आता मला त्या भाज्या निवडून घ्यायच्या आहे. सगळ्या भाज्या मी निवडून घेते, म्हणजे कांदा पाते, मेथीची भाजी, त्या भाज्या मी निवडून घेते आणि त्या भाज्या निवडताना मग तुमच्याशी बोलते पण मी. चला मग आता भाज्या निवडायला सुरुवात करूया. काही गोष्टीवर तुमच्याशी बोलायचं आहे तर ते बोलूया आपण. तर आता मी निवडते भाजी. तरी पहिली जोडी निवडायचं काम चालू आहे आणि इथं ओला कपडा करून टाकला होता भाजीवर, अजून एक जोडी बाकी आहे. आणि ही कांदा पाती ती आता करायची चिरून आणि कोथिंबीर बाकी आहे. दिवसभर आराम केल्यामुळे काही निवडून झालं नाही, पण मग आता म्हटलं निवडूया, तर आता निवडून घेते. आणि तुमच्यासोबत मला थोडंसं बोलायचं आहे, म्हटलं चला मग भाजी निवडता निवडता बोलू पण. तर विषय असा आहे का, एक दोन ताईंच्या सारख्या कमेंट्स येत आहे मला, म्हणजे मी जो माझा लग्नाचा अल्बमचा व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओला एका ताईने अशी कमेंट केली होती की काही पण फालतू दाखवता. तर मला त्या ताईला एवढं सांगायचं आहे की फालतू वगैरे असं काही नव्हतं त्या व्हिडिओमध्ये. मी ज्या माझ्या जुन्या आठवणी होत्या त्या तुमच्याशी शेअर केल्या होत्या, तर त्या आठवणी मी तुमच्याशी माझ्या शेअर केल्या आणि त्यात मी फालतू वगैरे असं काही नव्हतं टाकलं. मी माझ्या रिलेटिव्हची ओळख करून दिली त्यात. तर मला ती कमेंट खूप म्हणजे असं काही पण फालतूपणा वगैरे असं अशी होती ती कमेंट, तर ती कमेंट मी डिलीट केली. पण माझ्या व्हिडिओमध्ये असं फालतू असं काही नसतं, त्यामुळं ती कमेंट करणं बरोबर नव्हतंच. आणि कसं आपण म्हणतो ना, एक स्त्री स्त्रीचे पाय खेचत असते, तसंच म्हणजे आता आपण पुढं जातोय तर मग बऱ्याचशा लेडीजच अशा कमेंट करणारे असतात की काही पण बनवतात, काही पण फालतूपणा, काही पण दाखवतात. तर मी असं फालतू वगैरे काही दाखवत नाही. जे माझं daily routine असतं किंवा मग जे माझं असतं घरातलं तेच मी तुमच्याशी शेअर करते, फालतू वगैरे काही शेअर करत नाही. तर त्या ताईंची मला म्हणजे आधी पण एका व्हिडिओला कमेंट होती आणि ती पण निगेटिव्हच होती, तर जास्त कमेंट नाही आहे त्यांच्या, दोनच कमेंट होत्या आणि त्यावेळेस पण ती निगेटिव्हच होती. तर तिच्याकडं मी तेव्हा दुर्लक्ष केलं होतं, ती पण तेव्हा मी डिलीटच करून टाकली. जुना व्हिडिओ होता तो, मे बी 1-1.5 महिना झाला असेल तेव्हाचा व्हिडिओ येतो, तर ती पण मी डिलीट केली होती आणि ही पण मी कमेंट डिलीट केली. तर त्या ताईंना माझं एवढंच सांगणं आहे का त्यांनी म्हणजे या ठिकाणी मी असो किंवा दुसरं कोणी असो त्यांना अशी निगेटिव्ह कमेंट करू नका, कारण त्यात फालतू असं काही नव्हतं त्या व्हिडिओमध्ये. आणि याच्याच उलट एक ताई अशा आहेत की मे बी त्या मला पहिल्यापासून फॉलो करत असणार आहे. पहिल्या त्या म्हणजे त्यांनी मागे एका व्हिडिओला कमेंट टाकली होती की मी तुम्हाला पहिल्यापासून फॉलो करते आणि मी काही कधी कमेंट केली नव्हती, पण आज कमेंट करते की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात आणि कसं <coughs> खूप काही असं ओव्हर ॲक्टिंग वगैरे काही नसतं, जसं रिअली आहे तसंच तुम्ही दाखवतात. आणि त्यांची कमेंट वाचून छान वाटलं होतं आणि त्या बऱ्याच व्हिडिओला असं कमेंट करतात की छान व्हिडिओ वगैरे. तर म्हणजे असं पॉझिटिव्ह पण कमेंट करणारे असतात आणि निगेटिव्ह पण कमेंट करणारे असतात. पण मला एवढं सांगायचं आहे की ज्या पॉझिटिव्ह कमेंट असतो त्यातून आपण काहीतरी म्हणजे <coughs> तर खोकला तर खूप येतोय, तर एवढंच सांगायचं आहे की पॉझिटिव्ह कमेंट असतात त्यातून म्हणजे काहीतरी शिकायला भेटतं आणि माझे व्हिडिओ चांगले आहे की नाही ते पण कळतं. आणि निगेटिव्ह कमेंट म्हणजे कसे येतात की चुकीचंच सांगतात लोकं नुसतं की फोटोत काही नाही वगैरे, तर ती कमेंट खरंच चुकीची होती. आणि निगेटिव्ह पण कमेंट करा तुम्ही, पण कमेंट कशा करा की खरंच माझं तिथं काही चुकत असेल ते मला सांगा, त्यात मला काही अडचण नाही आहे, पण मग त्याला कमेंट करण्याला पण बंधन असतं. तरी ह्या ताईची मला पॉझिटिव्ह कमेंट करतात, ह्या ताईंचं खरंच म्हणजे छान वाटतं. आणि त्या म्हणतात तुमची म्हणजे साधं राहणीमान ते त्यांना आवडतं, कारण म्हणजे त्या पण गावाकडच्याच आहे, त्यांना साधं राहणीमान आवडतं, त्यामुळं त्या ताई मला पहिल्यापासून फॉलो करतात. दोन्ही प्रकारचे लोक समाजामध्ये असतात, पण कधी कधी काय वाटतं माहिती का, म्हणजे आपण काय विचार करतो की आपल्याला नाही निगेटिव्ह कमेंट यायला पाहिजे, कारण आपण असे काही व्हिडिओ नाही टाकत की ज्यामुळं समाजामध्ये निगेटिव्हिटी पसरल. आपण म्हणजे जे आपलं आहे साधं तेच दाखवतो, साधं सिंपल. आणि असं साधं सिंपल पण बघणारे बरेच लोक आहेत. प्रत्येक जण स्टँडर्ड नाही राहू शकत, कारण प्रत्येकाची जीवनशैली वेगळी असते. तर प्रत्येकाचं म्हणजे राहणीमान, जीवनशैली आणि घरात येणारा इन्कम यानुसार प्रत्येकजण राहतं. प्रत्येकजण स्टँडर्ड नाही राहू शकत आणि स्टँडर्ड बघणारे पण लोक नसतात प्रत्येक. काहींना म्हणजे सिम्पलच बघायला आवडतं आणि काहींना स्टँडर्ड बघायला आवडतं आणि काहींना दोन्ही पण बघायला आवडतं. अशा सगळ्या कॅटेगरीमधले लोक असतात. चला मग मी आता भाजी निवडून घेते आणि मला कांदा पात करायची आहे. तर तुमच्याशी बोलता बोलता माझी जवळजवळ एक जुडी आता पूर्ण निवडून होत आली आणि ही भाजी ना जरा मोठी आहे, त्यामुळं पटपट निवडून होती, एवढी काही छोटी नाही आहे. तर मी आता ही निवडून घेते आणि आता वाजले 6:15, तर रुहीला घ्यायला जायचं आहे, रुहीला क्लासला सोडलेलं आहे. तर मी आता एवढी जुडी पटपट निवडून घेते आणि मग तिला घ्यायला जाते.
रुहीला इकडं क्लासवरून घेऊन आले आणि रुही आणि तिचे पप्पा त्यानंतर गेले हनुमानाच्या मंदिरात दर्शनाला. तेल अगरबत्ती घेऊन गेले होते. मग म्हणे लावू तेल आणि अगरबत्ती. तर दोघं जण दर्शनाला गेले आणि दर्शन घेऊन आले. मग बघा तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला.
धर, तुझ्या हाताने वत हा. हळूहळू वाचायचं हा. हा, वत. हा.
बाकी मग देवांचे दर्शन घेऊन झाले आणि इकडं पुढे रुई चालली आहे मग आता शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला.
काय ते? ते देवाचं असं वाटतं, देवाला ठेवता येतं ते.
शिवाजी महाराजांचं मंदिरच म्हणू शकतो आपण. बघू शकता किती मोठं आहे, तुम्हाला मी पुढे दाखवतेच आता. बघा किती मोठं आहे आणि ती घेते आता इथं दर्शन.
पाय पड ना, पाय पड एकदा. तिकडून तिकडून तिकडून, समोरून समोरून.
रुईला कोणत्या जरी मंदिरात गेलं तर पाया पडायला खूप आवडतं. आणि बघा ते क्लिपला हात लावून सगळं म्हणजे तिचा नखरा पण चालू आहे तिथंच. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे काय बनवतोय?
भाजी.
हा मला सांग ना. अरे समोर काय ठेवले ते?
फाटी फाटी.
अरे ते समोर समोर तुझ्या पुढं, हे इथं पुढं पुढं ते काय आहे?
ते मोमेटो.
मोबाईल आहे का तो? अच्छा, मोबाईल मी बनवून.
दाखव दाखव.
अरे ते ते काय मोबाईल दिसतो ना तिकडं. मोबाईलमध्ये बघून बनवतोय का? मोबाईलमध्ये बघून बनवतोय का?
हा.
अच्छा अच्छा. भाजी कशी बनवायची ते ना? नाही तर हुशार आहे तू.
आमचे जेवण झाले आणि इकडं रुई खेळती पीठ पीठ ते पीठ लाटून घेतलं. आणि प्रत्येक लहान मुलांचा खेळ असाच असतो. तर तिने मी पोळ्या करत होते तेव्हा पीठ घेतलं होतं, मग ते आता पीठ लाटतीये. आणि समोर बघा तुम्ही, ती म्हणती मोबाईल ठेवलेला आहे तो, तर मस्त खेळतीये.
माझं आवरल्यानंतर.
तर इकडं आम्ही निघालो चक्कर मारायला. तर चला मग आता आम्ही चक्कर मारतो आणि या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करत जा आणि बेल आयकॉन देखील दाबत जा आणि तेथील ऑल नोटिफिकेशन ऑन करत जा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.